परिमंडळ 2 अंतर्गत पनवेल तालुका पोलीस ठाण्याने 100 दिवसाचे क्षेत्रीय कार्यालयीन सुधारणा मोहीम अंतर्गत सर्व विभागात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल त्यांना नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी द्वितीय क्रमांकाचे गुणांकन देऊन त्यांचे कौतुक केले आहे. तर प्रथम गुणांकन परिमंडळ 1 येथील APMC market येथील पोलीस ठाण्याला मिळाले आहे. पनवेल तालुका पोलिसांनी व त्याअंतर्गत वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांच्यासह त्यांच्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी गेल्या 100 दिवसांची क्षेत्रीय कार्यालय सुधारणा मोहीम अंतर्गत उल्लेखनीय केलेल्या कामगिरीची दखल नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी घेऊन त्यांना द्वितीय क्रमांकाचे गुणांकन देण्यात आले आहे. याबद्दल पनवेल तालुका पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी एक वेगळाच प्रकारचा जल्लोष करून आपल्याला मिळालेल्या गुणांकांबद्दल आनंद व्यक्त केला आहे. याबद्दल वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे व त्यांच्या सर्व टीमचे कौतुक होत आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.